श्रीराम समर्थ. तुझा भाट मी वर्णितो रामराया, सदा सर्वदा गाय ब्रीदे सवाया. महाराज दे अंगीचे वस्त्र आता बहु जीर्ण झाली देहे बुद्धिकंथा. पहिल्या भागात आपण बघितलं की समर्थांनी ही करुणाष्टकं अगदी सामान्य पातळीवर येऊन रचलेली आहेत. रामाकडे करुणा भाकताना समर्थ म्हणतात, जे कर्म आजवर मी माझ्या देहबुद्धीने करत होतो ते सगळं सोडून मनोभावे तुझी कास धरावी अशी बुद्धी माझ्या ठिकाणी उत्पन्न कर. थोडक्यात यापुढे जे कर्म मी करेन त्यात तू साक्षीत्वान. तुझ्या भजनाचा असा काही छंद लागलाय की तू पुन्हा केव्हा भेटशील अशी आस लागली आहे. पण इतकं असूनही मनाचा चंचलपणा खूप प्रयत्न करूनही मला मोडता येत नाहीये. माझं माझ्या कुटुंबावरचं अहंममत्व कमी होत नाहीये. म्हणून मी तुझ्याकडे ही करुणा भागतोय की माझं दैन्य कमी कर. आजच्या भागात आपण श्लोक क्रमांक अकरा ते पंधरा जाणून घेऊया. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. या आधीच्या म्हणजे तिसऱ्या भागात समर्थ म्हणतात, सकळ जन सखा तू असं म्हणत असताना सगळ्यांचाच सखा आहे, कारण प्रत्येकाजवळ असलेलं मन तूच आहेस, पण माझा मात्र तू स्वामी आहेस, कारण माझ्या मनाचे सगळे व्यापार तुझ्या अधिपत्याखाली चालतात आणि म्हणून माझ्या दुर्वासनांचं वमन झालेलं आहे. थोडक्यात त्या विषय वासनांपासून मी परावृत्त झालो आहे. त्यामुळे माझी खुंटलेली विचारशक्ती कार्यरत झाली आहे. विचार करू लागली आहे. काय विचार झाला? स्वजन जनधनाचा कोण संतोष आहे, रघुपती विण आता चित्त कोठे न राहे. जीवलग जीव घेती प्रेत सांडून जाती, विषय सकळ नेती मागुता जन्म देती. स्वजन म्हणजे ज्यांनी आपल्याला जन्म दिला, आपण ज्यांना जन्म दिला ते आपले आप्तस्वकीय. तसेच परजन म्हणजे आपले इतर नातेवाईक. आणि धन यापैकी कोणी आपल्याला संतोष म्हणजे समतोष, समप्रमाणातील तुष्टी, थोडक्यात कायमचं सुख देतं का? तर नाही. ते त्या रघुपतीशिवाय कुठेच मिळत नाही. त्यामुळे त्याच्याशिवाय माझं मन आता कुठेच लागत नाहीये. आता इथे समर्थांनी रघुपती असा शब्द वापरलेला आहे. रघ म्हणजे नष्ट होणे आणि रघु म्हणजे नष्ट होणारं शरीर. त्याचा पती म्हणजे मालक, म्हणजे शाश्वत असलेला आत्मा. आज आपल्यामध्ये जो आत्मा आहे तो त्याचाच अंश आहे. हा आत्मा अमर आहे, देह मात्र आज नाही उद्या जाणार आहे. हे स्पष्ट करताना पुढच्या ओळीत समर्थ म्हणतात, जीवलग जीव घेती प्रेत सांडून जाती. माझ्या जीवलगांसाठी मी अहोरात्र मेहनत करतो आणि एक दिवस मरून जातो. ते माझे जीवलग मात्र प्रेत टाकून निघून जातात. कधी ते आगीत टाकतात तर कधी खड्ड्यात, पण ते निघून जातात हे तर खरं. नंतर माझ्या आत्म्याचा प्रवास सुरू होतो. आपण थोडा विचार केला तर आपल्याला कळतं की आपलं आयुष्य कसं चाललंय. हे माझं घर, हे माझे नातेवाईक, हा माझा मुलगा, ही माझी बायको, हा माझा नवरा, हे माझं, ते माझं, हे असं माझं माझं आपण सतत करत असतो. एक छान श्लोक आहे, अशनम्मे वसनम्मे जायामे बंधुवर्गो मे इति मे मे कुर्वाणं कालरुक्को हंती पुरुषाजम. हे माझं अन्न, हे माझं वस्त्र, ही माझी बायको, हे माझे नातेवाईक, असं मे मे करणाऱ्या मनुष्यरूपी बोकडाला काळरूपी लांडगा ठार मारतो, असं या सुभाषितात म्हटलंय. मी ज्यांना मरेपर्यंत माझं समजत होतो ते माझे आप्त, माझी धनसंपत्ती यापैकी माझ्यासोबत काहीच येत नाही. माझ्यासोबत येतात त्या फक्त माझ्या विषयवासना, ज्या मला पुन्हा जन्माला घालतात. समर्थ म्हणूनच पुढे म्हणतात, सकळ जनभवाचे आखिले वैभवाचे जीवलग मग कैचे चालते हेची साचे, विलग विषम काळी सांडिती सर्व माळी, रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. सकळ जनभवाचे आखिले वैभवाचे, आखिल म्हणजे सगळे. इथे भूभव असा धातू आलेला आहे, याचा अर्थ होणे. हे झालंच पाहिजे, हे असंच झालं पाहिजे. आपण सगळे लोक अशाच मनोवृत्तीचे असतो. माझ्या सर्व लोकांनी माझ्याच मनाप्रमाणे वागावं असा आपला हेका असतो. त्यातल्या त्यात ज्यांच्याकडे पैसा, मान, मरातब अधिक असतो त्यांच्याजवळ हा अहंकार अधिक प्रमाणात असतो. त्यांच्या दिमतीला त्यांची हाजी हाजी करणारे अनेक लोक असतात. असतील शिते तर जमतील भूते असे म्हणच आहे. पुढे समर्थ विचारतात की जीवलग मग कैचे, ते जीवलग कसे मग, जे फक्त आपली परिस्थिती बघून आपल्याजवळ येतात किंवा आपल्यापासून दूर होतात, त्यांना खरंच जीवलग म्हणावं का? हेच सर्वत्र चाललेलं आहे. खरं सांगते, ही सगळी जीवलग माणसं विषमकाळी म्हणजे अगदी वाईट परिस्थितीत विलग म्हणजे वेगळी होतात. ज्याप्रमाणे अडगळीचं सामान माळ्यावर टाकून द्यावं, त्याचप्रमाणे अत्यंत वाईट काळात हीच जीवलग माणसं आपल्याला सांडून निघून जातात, म्हणजे आपली साथ पूर्णपणे सोडून जातात. अशा परिस्थितीत एकच सुखाचा दाता आहे, तो म्हणजे रघुवीर. बाबा वेलसरेंनी खूप छान लिहिलंय, दाता राम सुखाचा संसारा मान तू प्रभू सेवा, हाची सुबोध गुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा. हा संसार जर प्रभूची सेवा मानून केला ना तर आयुष्य समाधानात जाईलच, पण अंतकाळी सुद्धा या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून आपल्याला हा रघुवीर सोडवेल. म्हणून रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी असं समर्थांनी म्हटलंय. हा प्रपंच, हा देह अशाश्वत आहे या गोष्टी प्रापंचिकाला कळत नाहीत असं नाही. आपण नाम घेतो पण कशा करता, तर प्रपंचातल्या अडचणी दूर व्हाव्यात म्हणून. तुम्ही नामाकरता नाम घेत असाल, पण नाम घेत असताना प्रपंचातल्या गोष्टींचं स्मरण होत असेल तर त्याला नामस्मरण कसं म्हणता येईल? नाम घेताना परमात्मा स्वरूपाचं स्मरण व्हायला हवं. बरं, आपण नाम घेतो ते कसं, तर एक माळ करून टाकली, नाहीतर रोज ठरलेला जप केला की आपण म्हणू ते पूर्व दिशा. मी नाम घेतो ना म्हणून लोकांनी मला मान द्यायला हवा, माझं ऐकायला हवं, असा अहंकार.
अशा आपल्यासारख्या नामधारकांना समजावताना समर्थ म्हणतात, सुख सुख म्हणत आहे दुःख ठाकून आले, भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले, भ्रमित मन कळेना हित ते आकळेना, परम कठीण देही देह बुद्धी गळेना. नामस्मरण केल्याने किंवा ठरलेलं साधन केल्याने प्रापंचिक अडचणी कमी होतात. कशा? तर साधनेमुळे आपलं चित्त स्थिर होतं, बुद्धी नीट काम करू लागते, निर्णय क्षमता येते, काळजी कमी होते आणि प्रपंचात एक प्रकारचं स्थैर्य अनुभवायला येऊ लागतं. मग साधनात थोडा हलगर्जीपणा येतो. हळूहळू हा हलगर्जीपणा इतका वाढतो की आधी जे अर्धा तास भजन पूजन करत होतो ते पाच मिनिटात उरकलं जातं. मग चित्त दुश्चित्त झालं नाही तर नवल काय? मनात संभ्रम निर्माण होतो. काय करावं काय करू नये अशा भ्रमात मन अडकल्यावर आपलं हित कशात आहे हे कसं उमजेल? आपल्याला वाटतं की देवाचं आपण एवढं करतो, आता आपल्याला त्यानं सर्व सुख द्यावं. परमार्थ म्हणजे नेमकं काय हे जर कळलंच नाही तर चित्त दुश्चित्त होणारच. मी म्हणजेच हा देह आहे, ही आपली देहबुद्धी कधीच कमी होत नाही. समर्थ तर गळेना असा समर्पक शब्द वापरतात. समर्थांची जे कोवी आहे, देहबुद्धी करुणे बळकट, ब्रह्म पाहू जाता धीट, तव दृश्याने रुंदिली वाट परब्रह्माची. देहबुद्धी म्हणजे मीपणा, मी होतो म्हणून झालं असा अहंकार निर्माण होतो. माझ्यापुरता मी असा भाव असेल तर तो या दृश्य विश्वातच रमतो. या अहममुळे परब्रह्माकडे नेणाऱ्या वाटेत आपण स्वतःच अडथळा बनतो. उपरती मज रामी जाहली पूर्ण कामी, सकळ भ्रमविरामी राम विश्रामधामी. घडी घडी मन आता रामरूपी भरावे, रविकुळ टिळकारे आपुले से करावे. काही पूर्वसंचित असेल म्हणून की काय पुन्हा उपरती होते की माझा जन्म हा पूर्णकाम रामच आहे असा मनात विश्वास निर्माण होतो. मग सगळे भ्रमविराम पावतात. रामधामीच खरा विश्राम आहे हे मनापासून पटलं तर मनामध्ये असा विचार येतो की आता रामा एकच कर, प्रत्येक घडीला प्रत्येक क्षणी तुझंच रूप माझ्या मनात भरू दे.
हे रघुकुलभूषणा, मला आपलंसं कर. जळचर जळवासी नेणती त्या जळासी, निशिदिनी तुझ पाशी चुकलो गुणराशी. भूमिधर निगमासी वर्णवेना जयासी, सकल भुवनवासी भेटी दे रामदासी. जलचर पाण्यात राहतात, पण त्यांना हे तळ आहे की हा समुद्र आहे याची काहीच कल्पना नसते. एक मासा आपल्या आईला म्हणाला की मला समुद्र पाहायचा आहे. आता हे जसं त्याला शक्य नाही तसा मी म्हणजेच परमात्म तत्व आहे, पण मला त्या परमात्म तत्वाची अजूनही ओळख नाही आहे. तो अखंड माझ्याजवळ आहे, तरीही मी अखंड चुका करतोय. भूमिधर म्हणजे पार्थिव शरीर धारण केलेला, निगम म्हणजे निश्चयन गम्यते इति. नियतीने ठरवल्यानुसार विधिलिखित कर्माने मी या पृथ्वीवर मृत्यूलोकात जन्माला आलो आहे. म्हणून मला तुझं वर्णन करता येत नाही, कारण तू सकल भुवनांचा स्वामी आहेस, निर्गुण निराकार आहेस. तुझं वर्णन करणं मला कसं शक्य असेल? मनोवेगाने कुठेही जाऊ शकतोस अशी तुझी ख्याती आहे. तेव्हा हे रामराया, या रामदासाला त्वरित भेटते. आपण जर मनापासून त्याची प्रार्थना केली तर हा रामराया नक्कीच आपल्याला भेटते. आपल्याला हे विवेचन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. या आधीच्या सगळ्या भागांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.